खासदार आल्याने कळवा एक हजार रुपये मिळाला असा डायलॉग जनतेत बोलला जातोय. दोन हजार चोवीस निवडणूक तुम्ही विकास कामात घडवणार आहे. विकास काय केला हाही जनतेचा प्रश्न. अशा वेळी विद्यमान खासदार तुम्हाला सक्षम वाटतात का? काँग्रेसने प्रणिती शिंदे आमचे उमेदवार असले जाहीर केलेलं आहे. भाजपचा उमेदवार कोण असेल? विद्यमानांना संधी दिली जाईल की दुसऱ्याचा विचार होणार?
भारतीय जनता पार्टीची एक पार्लमेंटरी बॉडी जी काँग्रेसची पण असेल, भारतीय जनता पार्टीची पण पार्लमेंटरी बॉडी असते आणि त्याच्या त्या पार्लमेंटरी बॉडी बॉडीमध्ये एकूण मतदारसंघाचा, खासदारांच्या कामाचा, जनतेच्या भावनांचा एकत्रित विचार करून त्या ठिकाणी नावाची चर्चा होते आणि त्याच्यानंतर त्याचं नाव निश्चित होतं. दरम्यानच्या काळामध्ये त्यातली मधली स्टेप म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजपा गठबंधनचं सरकार आहे, देवेंद्रजी आणि हे उपमुख्यमंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे सर्वोच्च नेते आहेत आणि प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत. तर यांच्या स्तरावर त्याचं एक नियोजन होईल आणि त्याच्यानंतर ते फिल्टर वगैरे करून तो केंद्रीय स्तरावर विषय जाईल. तर त्यावेळेस तो जो निर्णय व्हायचा त्यावेळेस होईल.
नाही, आता
तो
विद्यमान खासदारांच्या बाबतीमध्ये तुम्ही समाधानी आहात का?
आता आपण हा आता आपण फिरताय
त्यांच्या कामाचं काय सध्या आढावा कसा तुम्ही घेतला?
सावळे
लोकसभेमध्ये.
हा.
साहेब, आता विरोधी पक्ष काँग्रेसची तयारी चालू झाली, त्यांचा उमेदवार सुद्धा जाहीर नाही, पण त्यांचा प्रचार चालू झाला, त्यांचं काम चालू झालंय. आपण सत्ताधारी असून असून आपला उमेदवार फिक्स आज अद्याप नाही, म्हणजे जे आहेत काही माहित नाही.
नाही, उमेदवार आता उमेदवार तुम्ही फिक्स कराल नंतर, पण ह्याचे आत्ताच साडेचार वर्ष जवळपास पूर्ण झाले. त्याच्यामध्ये आपण आता फिरताय लोकसभेमध्ये, या सोलापूर लोकसभेमध्ये, यावर खासदारांबद्दल काय प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचलेत का? त्याच्यावर तुम्ही समाधानी आहे का? तुमचा रिपोर्ट काय जाणार आहे पक्षाला?
हे पहा की आमच्यावर जी जबाबदारी आहे ती संघटनात्मक बांधणीची आहे आणि तुम्ही म्हणता ना की इतरांचं काम सुरू झालेलं आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचं काम संघटनात्मक त्याही पुढे आहे. कारण जसा फॅन बंद आहे म्हणून फॅनला तीन पाते आहेत हे आपल्याला दिसतं, पण जेव्हा फॅन चालू झाल्यानंतर त्याला स्पीड वाढवल्यानंतर त्याची पाती दिसत नाही, तेव्हा भारतीय जनता पार्टीचं काम अत्यंत रूट लेवलला काम चांगलं चालू आहे, अत्यंत प्रभावी चालू आहे. त्यामुळे काम पाहायला गेलं, कामाचा मुद्दा गेला तर काम अत्यंत भारतीय जनता पार्टीचं प्रभावीपणे काम चालू आहे.
नाही, नाही, विद्यमान खासदारांच्या बाबतीत समाधानी आहात का कामाबद्दल तुम्ही?
विद्यमान खासदारांबद्दल बोला.
भारतीय जनता पार्टीचं काम सगळ्यांना माहित आहे.
भारतीय जनता पार्टीचं काम माहिती आहे.
विद्यमान खासदाराच्या बाबतीत तुम्ही समाधानी आहात का?
या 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 मतदारसंघामध्ये मी तुम्हाला पुढच्या पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये मी तुम्हाला न्यूमरिकल डाटा, संख्यात्मक डाटा मी तुम्हाला देतो.
शरद पवार पवार
मला माफ करा की आज मी ह्या बैठकीला तो न्यूमरिकल डाटा माझ्याकडे नाही आहे, पण सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मोदी सरकारचा आणि महाराष्ट्र शासनाचा विकासासाठी निधी आलेला आहे.
आले ते ते करून घेतले.
शेवटी कोणताही लोकप्रतिनिधी काम करत असताना त्या मतदारसंघामध्ये सरकारच्या ज्या लोककल्याणकारी योजना आहे त्याचा निधी येणं गरजेचं आहे. तो वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून या मतदारसंघात आलेलाच आहे. तो त्याचा मी न्यूमरिकल डाटा पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये मी तुम्हाला
नाही, लोकप्रतिनिधी पंढरपूरचे पंढरपूरचे हे तीर्थक्षेत्र आहे, अनेक समस्या असतात.
काय साहेब, नाही नाही तुलना करायची, तुलना.
वर्षाकाठी कोटभर भाविक पंढरपूरला येतात. त्यांची साधी एक नियोजनाची बैठक कधी खासदारांनी, बाकीचं सोडा विकास, ते संत महंत आहेत, एखादी बैठक, एखादी सूचना, चंद्रभागा कशी असावी, चंद्रभागेमध्ये महिला मिश्रित पाणी कसं होतं, सर्वात
सर्वात मोठं तीर्थक्षेत्र.
आज जे तुम्ही मुद्दा मांडला मास तो देखील मांडणार होता आज पाच वर्ष.
तुम्ही आज मांस मच्छीचा विषय घेतला, असे म्हणजे त्यांचं मौन, त्यांचे बाकीचे कार्यक्रम ह्याच्यामध्येच त्यांची साडेचार वर्ष गेली. मग लोकांनी मागायचं कोणाकडे नाही,
आणि त्यापेक्षा काय शेजारीच माढा आहे, सोलापूर शहर तालुका दोन्ही तुलना तुम्हीच करा.
ते किती फिरतात तुम्हीच करा. रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि सिद्धेश्वर स्वामी
नाही नाही त्यांना एक प्रश्न उपस्थित केला होता, निदान तुम्ही खासदार आहे तर रेल्वे स्टेशन तुमच्या अखत्यारीतला रस्ता तर करा. आज परिस्थिती काय आहे, वारकरी एस टी रेल्वेतनं उतरून येते, ते रस्ता बघा तुम्ही काय परिस्थिती. पाच वर्ष साडेचार वर्ष झाले त्यांना एक रस्ता करता आला नाही. आम्ही आढावा बैठकीत सोलापूरला मी परिस्थिती उपस्थित केला होता प्रश्न, तेवढा रस्ता तो तुम्ही करा. आठवले साहेब असताना दोन वेळा रस्ते झाले. मग हे खासदाराबद्दल ही विचारतात पत्रकार, तुम्ही समाधानी आहात का?
आता बघा,
तुम्ही त्याच्यावर बोलत नाही. राहा पंतप्रधानाचे काम सगळ्यालाच माहिती आहे, पत्रकारांना जनतेला माहित आहे. खासदारांबद्दल विचारतात सगळे, त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
आता आता बरं का, ट्वेंटी ट्वेंटी मॅच मधली ही शेवटची ओव्हर आहे, राहिले तीन महिने तीन महिने राहिलेले आहेत.
नाही नाही, दोन तीन रनाचा फरक
म्हणजे बदल
या तीन
पडतो,
होणार आहे,
महिन्यामध्ये
दोन चार रनाचा फरक.
बदल होणार आहे,
हा
महाराज म्हणतात मी सक्षम आहे, अजून बी मी सक्षम आहे.
उमेदवार बदल होणार आहे,
खासदार
ऐका ना, ऐका, तुमच्या आज मी या ठिकाणी बसलोय पण वीस वर्ष मी तुमच्या जागी बसून प्रश्न विचारत आलेलो आहे.
म्हणूनच आम्ही जास्त विचारतो.
साहेब काय आहे?
त्यामुळे त्यामुळे काय की आता ट्वेंटी ट्वेंटी ओव्हरची शेवटची ओव्हर चालू आहे. तर ह्या ओव्हरमध्ये आत्ता आपल्याला संघटनात्मक आणि पुढं प्रचारात्मक जे आपल्याला विषय घ्यायचे आहेत त्या विषयामध्ये तुम्ही ज्या सूचना करत आहात की जी कामं अपूर्ण आहेत त्या सर्व कामांचा विचार या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या जाहीरनाम्यामध्ये त्याचा उल्लेख होईल आणि ती कामं जाहीरनाम्यामध्ये दिलेल्या वचनाप्रमाणे ती कामं पार पाडली जातील असं मी तुम्हाला आजच्या प्रसंगी लोकसभा समन्वयक म्हणून मी तुम्हाला शब्द देतो.
आणि पुढचा बॅट्समन कोण येणार आहे तुम्हाला माहिती आहे का?
म्हणजे वीस वीस ओव्हर मध्ये वन डाऊन
तुम्ही स्वतः येणार आहे?
तुम्ही तुम्ही इच्छुक
तुम्ही इच्छुक
या नावाची सध्या चर्चा सुरू आहे.
एकोणीस ओव्हर ह्या खेळून काढल्या गेलेल्या आहेत, एकही रन झाला नाही. निदान शेवटच्या ओव्हरमध्ये तर फटकेबाजी होणार आहे का?
तुमच्याकडनंच होणार आहे.
हे पहा, मी भारतीय जनता पार्टीचा एक जबाबदार कार्यकर्ता आहे. मी या लोकसभा मतदारसंघामध्ये समन्वयक म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे. मी या मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवार नाही.
पार्लमेंटरी बोर्डाला आदेश दिला तर?
मी भारतीय जनता पार्टीचा शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे.
शिस्तीचाच आदेश दिला तर
शिस्तीने आदेश दिला तर मी ही निवडणूक जिंकण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
सर, सोलापूर सिटीचा स्मार्ट सिटीमध्ये अ, समावेश झालेला आहे.
हा.
सोलापूरचा अ, समावेश झालेला आहे केंद्राच्या त्या योजनेमध्ये, स्मार्ट सिटीमध्ये. म्हणजे काम विकास करायचा सोलापूर जिल्हा बघा, तिथं नागरिक प्रचंड नागरिक आहे.